शेलू बाजार येथून जवळच असलेले ग्राम गोगरी ग्रामपंचायत येथे भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट घरोघरी तिरंगा उपक्रम राबविण्यात आला. प्रारंभी गोगरी गावचे सरपंच केशव ज्ञानदेव जटाडे यांनी ध्वजारोहण केले व उपसरपंच कविता पंकज इंगोले यांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून हारार्पण केले. नंतर उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून हारार्पण केले. या प्रसंगी अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविका साखरे गुरुजी, नंदकिशोर पावसे, माधुरी बावणे, कुसुम चव्हाण, अर्चना शिंदे, नारायणराव साखरे, विजय कंकणे, तंटामुक्ती अध्यक्ष दीपक अंभोरे, डॉक्टर महादेवराव पावसे, सुरेशराव बोथे, विनोद पाटील जाधव, मोतीराम टोन्सर, गणपत भरकड, दिगंबर बोथे, गोविंदा कष्टे, सुभाष साखरे, महादेवराव जटाळे, दीपक बोथे, बंडूभाऊ कंकणे, सूरज साखरे, छत्रपती फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष गणेश नारायणराव बोथे, माजी सैनिक शंकरराव कोगे, राहुल साखरे, राजेश जाधव, रुपेश बोथे, श्रीकांत साखरे, शिवाजी घाड, वामन मोहळे, आत्माराम कंकणे आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य उपस्थित होते. गावकरी मंडळी सुद्धा बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गणेश पाटील बोथे, शेलू बाजार.